भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघात मागील तीन दशकानंतर काँग्रेसचं निवडणूक चिन्ह पंजा हा ईव्हीएम मशीनवर दिसणार आहे. त्यामुळे आता भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रात लोकसभेचे समीकरण बदलणार असल्याची चर्चा सुरू आहे. सध्या देशात लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजले आहे. त्यामुळे सर्वच राजकीय पक्ष जोमाने कामाला लागले आहेत. तर याआधी महाराष्ट्रात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची युती होती. त्यामुळे भंडारा गोंदिया लोकसभेची जागा ही राष्ट्रवादीला देण्यात येत होती. पण आता हा मतदारसंघ काँग्रेसच्या वाट्याला आला असून तब्बल तीन दशकानंतर काँग्रेसचा निवडणूक चिन्ह पंजा ईव्हीएम मशीनवर दिसणार आहे. त्यामुळे आता पंजा चिन्हावर कोणताही उमेदवार मैदानात उतरला तर त्यालाच मतदान करणार असल्याचं मत मतदारांनी बोलून दाखविले आहे.
मी चाळीस वर्षापासून मतदान करत आहो. बऱ्याच वर्षापासून राष्ट्रवादी आणि काँग्रेसची युती असल्यामुळे राष्ट्रवादीला तिकीट जात होती भंडाऱ्याची, त्यामुळे पंजा चिन्ह काही दिसत नव्हता. परंतु यावेळेस काँग्रेसला तिकीट असल्यामुळे पंजा चिन्ह दिसणार आहे आणि आम्ही पंजालाच मतदान करणार आहोत.
मी आता कमीत कमी वीस ते पंचवीस वर्षापासून मतदान करत आहे.
आपल्या भंडारा गोंदियामध्ये कोणते कोणते सिम्बॉल या पहिले पाहायला मिळतात?
आपल्याला फूल आणि हे युती होती राष्ट्रवादीची, हेच दिसत होती. घडी आणि फूल जास्त दिसत होता, पण काँग्रेसच्या काही दिसत नव्हता, सिम्बॉलच नव्हता काँग्रेसच्या. पण आता थोडा काँग्रेस चांगली दिसून राहिली, सिम्बॉल वगैरे बरोबर आहे काँग्रेसच्या.
जर काँग्रेसचा पंजा या ठिकाणी दिसला सिम्बॉल तर मतदान कर करतील का बरेच लोक तुमच्यासारखे?
हो, काँग्रेसला मतदान करतील.
का म्हणून करतील? पंजा म्हणून करतील, इंदिरा काँग्रेस म्हणून करतील का?
नाही, गांधी म्हणून गांधीवर पंजावर वोटिंग करतील. गांधी परिवार हा बहुत पुराणा आहे आणि आमचे आई वडील बी काँग्रेसलाच मतदान करत होते.
चाळीस वर्षापासून मतदान करत आहोत, पण आता पंजा पंजाच्या नि- निशाणच नव्हता युतीमुळे ना. आता युती खतम झाली आहे, तर आता पंजा सिंपल दिसला, आम्ही पंजाला वोट देऊ.
रोजगार, शेती, उद्योग, बेरोजगारी अशा अनेक मुद्द्यांना घेऊन काँग्रेस पक्ष निवडणुकीला समोर जाणार आहे.
खरं तर भंडारा गोंदिया लोकसभेमध्ये जवळपास वीस वर्षानंतर पंजा या सिम्बॉलवरती लोकसभा निवडणूक लढवल्या जाणार आहे. आमचे सहयोगी जे होते ते त्याच सिम्बॉलवरती वीस वर्ष लढलो, ते आता पक्षातून दूर गेले. आणि या जिल्ह्यामध्ये, या क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांच्या धान उत्पादक शेतकऱ्याच्या समस्या आहेत, त्यांना डीबीटी बोनस मिळालेला नाही, जवळपास दोन महिन्यापासून धानाचे पैसे मिळाले नाहीत. धान उत्पादक शेतकऱ्यांचे म्हणजे खरेदी झाले, त्या खरेदीची अजून सुद्धा मिलिंग सुरू झाली नाही. जे स्थानी सुद्धा मासेमारांचा सुद्धा प्रश्न आहे, ज्या गोसेखुर्द प्रकल्प हा राष्ट्रीय प्रकल्प म्हणून झाला होता, पण त्याला सुद्धा ते मान्यता वगळल्या गेल्यामुळे तो अजूनही अपूर्ण आहे. डाव्या कालव्यात सुद्धा पाणी मिळू शकत नाही. शहरामध्ये विकास करण्याचं काम तिथल्या स्थानिक प्रशासनानं, जे काही खासदार होते ते सुद्धा नगराध्यक्ष असताना दुरावस्था करून ठेवली आहे. पोहणी सुद्धा ती सुद्धा दुरावस्था आहे. तुमसरात सुद्धा भाजपची सरकार होती, तिथे सुद्धा दुरावस्था आहे. ग्रामीण भागामध्ये जे शासनाचा निधीचा गैरवापर केला जात आहे आणि स्वतःला पाठ थोपटणारे हे शासनाचे पदाधिकारी खऱ्या अर्थानं जनतेच्या पैशाचा म्हणजे उप अपव्यय करत आहेत आणि अशा लोकांचे हे मुद्दे घेऊनच आम्ही पुढच्या लोकसभेमध्ये भाग घेणार आहोत आणि अशा लोकांना इथं ती जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार.
तर दुसरीकडे भाजपचे पंतप्रधान यांनी देशभर विकासाची गंगा वाहिली असल्याने केंद्र सरकारच्या योजना घरोघरी पोहोचल्यामुळे मोदीच्या नेतृत्वावर लोकांचा विश्वास आहे, म्हणून भाजप बाजी मारेल असा विश्वास देखील भाजपच्या वतीने करण्यात येत आहे.
भाजप भाजपच्या समोर एकच विषय आहे, राष्ट्र राष्ट्रवाद आणि विकसनशील भारत कसा तयार करायचा मोदीजीच्या नेतृत्वात, हेच भाजपच्या दृष्टीपथात आहे. आणि दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारत ही जगातली सर्वात मोठी एक आर्थिक महासत्ता बनावी हा विजन ठेवून भाजप लोकांपुढे जात आहे. आणि माननीय मोदींजींच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पक्षाने तसे पूर्ण कामही करून दाखवलेले आहे. आणि येत्या या पंच पाच वर्षामध्ये पाच वर्षामध्ये भारत तिसरी महासत्ता बनून जगामध्ये नावलौकिक मिळवेल. पंजा हा फक्त एका मतदारसंघापुरता आहे. आता लोकांना पंजा लोक भंडारा आणि गोंदिया लोकसभेमध्ये विसरलेले आहेत. त्याच्यामुळे हा विषय हा जो विषय आहे तो पंजा जे जे काँग्रेसला त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा विषय आहे, कारण ते पंज पूर्ण जिल्ह्यामध्ये जिथं कमळ आहे त्या ठिकाणी ते पंजा कसा पंजा कसा पोहोचवतात हा त्यांचा विषय आहे, भाजपसाठी नाही.
तर भंडारा गोंदिया लोकसभेचा विचार केला तर प्रत्येक निवडणुकीत खासदार बदलण्याची परंपरा आतापर्यंत कायम राहिली आहे. प्रथमच पंजा चिन्ह ईव्हीएम मशीनवर दिसणार असल्याने राजकीय समीकरण काय होतील हे आता पाहण्यासारखं असेल.